शासन त्यावेळेला मनावर घेतलेलं नाही. त्यावेळेला बिबट सफारी मी मागितली होती. बिबट सफारीमध्ये 25 ते 30 फक्त बिबट्या बसतात, पण आता हजारोच्या संख्येने झाल्यामुळे मला असं वाटतं गाडगीळ साहेबांना कदाचित ही गोष्ट माहीत नसावी. सर्वसामान्य माणसाचं जीवन धोक्यात आलंय. शेत्या आमच्या आता उजाड झालेल्या आहेत आणि कुठलाही शेतकरी काम करायला मागत नाही. जीवाच्या भीतीने दिवसा हल्ले होतात, सायंकाळी हल्ले होतात, रात्री हल्ले होतात, पहाटे हल्ले होतात. या भिंती बांधणं, शेळ्या सोडणं या उपाययोजना होऊ शकत नाही. नसबंदी करण्याच्या पेक्षा आणखी आपली ताकद वाया घालवण्यापेक्षा 2 रेस्क्यू सेंटर उभे करा, ते दिसतील त्यांचा पाठलाग करा, त्यांना बंदुकीची ती गोळी कोणती बेशुद्ध करण्याची इंजेक्शन मारा आणि त्यांना तातडीने तुम्ही उचला आणि सर्वांना जेरबंद करा. 1000 बिबट एका बाजूला मादी आणि एक बाजूला नर असे तुम्ही वेगळे केले तर तुमचा नसबंदीचा सुद्धा विषय संपून जाईल.
वन विभागाचं दुर्लक्ष आणि वन विभागाचं नियोजन शून्य याच्यामुळे हे सगळं झालंय.
काही बिबटे रेस्क्यू सेंटरमध्ये, खाजगी रेस्क्यू सेंटरमध्ये सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. सह्याद्रीच्या ज्या जंगलांमध्ये काही सोडण्याचे आश्वासन दिलंय, यातनं तोडगा निघेल का असं वाटतं तुम्हाला?
आशिष जयस्वाल म्हणतायत की कोविड सारखा.
बिलकुल नाही. एकही बिबट्या एकही जंगलामध्ये राहत नाही. सगळा आता तुम्हाला मी शुगर can मध्ये राहतो, साखरेच्या उसाच्या शेतामध्ये राहतो, तो आमच्या घराजवळ राहतो. एकही बिबट्या जंगलामध्ये राहत नाही. शेळ्या सोडून तेवढं काय फायदा नाही. शेळ्यांच्या चोऱ्या माऱ्या होतील, शेळ्या शेळी लोकच घेऊन जातील, तिथं बिबट्या काय तो घेणार नाही.
बरं, आशिष शेलार म्हणतायत की जसं कोरोना होता त्याला ट्रीट केलं गेलं त्याच पद्धतीने या बिबट्यांना ट्रीट करायला पाहिजे.
नाही म्हणजे कसं ट्रीट केलं पाहिजे? कोरोनाला समजा आपण इंजेक्शन दिली होती लोकांना, बेंबीमध्ये दिली ना, बेंबीमध्ये इंजेक्शन दिली होती कोरोनामध्ये.
चॉकलेट दे.
आता यांना आधी पकडत तर करा, मग यांना कुठले इंजेक्शन द्यायचे आपण ठरवू.
पण वन विभागाचं शून्य नियोजन आणि दुर्लक्ष यामुळेच हा सगळा परिस्थिती निर्माण झाली.
नाही, आता मनावर नाही घेतलं ना. कालपर्यंत काय चाललं होतं, टिंगल्या चालल्या होत्या, मस्करी चालली होती. माझ्यासारखा माणूस 2014ला 15ला 16ला विधान भवनामध्ये बोलायचा तर मला सगळे लोक म्हणायचे, हसायचे, म्हणजे बघा हा बिबट्या आला, बिबट्यावर बोलणार आहे. पण बिबट्या किती संकट आहे हे आज त्यांना कळालेलं आहे. आज काल तुम्ही जर पाहिलं असेल विधान भवनामध्ये जवळजवळ 288 पैकी जवळजवळ 151 आमदार बिबट्याच्या भीतीने सभागृहामध्ये गोंधळ घालत होते. याचा अर्थ हा दूरदृष्टीचा होणारा सगळ्यात मोठा आपल्यावर होणारा आघात आहे, हे मी 2014 पासून ओळखलं होतं. म्हणून आता माझी विनंती आहे.